Hello friends, Daksh and family vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजेच आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला सांगते की आज आम्ही आलो आहेत पुण्यामधील शनिवारवाडा येथे. तर आम्ही शनिवारवाडा ही ऐतिहासिक वास्तू बघण्यासाठी चाललो आहोत. दुपारची वेळ होती आणि आता उन्हाळाही आहे, ऊन खूप लागत होते. आम्ही जेजुरीवरून आल्यानंतर म्हणजे आम्हाला 3 वाजले होते. त्यानंतर म्हटलं चला आता आलोच आहे तर शनिवारवाडा बघूनच जाऊ.
हे काय आहे?
सरकारी वसाहत.
सरकारी वसाहत ना?
तर आम्ही शनिवारवाडा लोकेशन लावून चाललो होतो, तर त्याच रोडने लाल महालसुद्धा आम्हाला बघायला मिळाले. वेळ कमी होता म्हणून आम्ही आतमध्ये जाऊन बघितला नाही, बाहेरूनच व्हिडिओ काढले आणि बाहेरूनच बघितला. आणि त्यानंतर आम्हाला सिग्नलही लागला, त्यामध्येच आम्ही 30-40 सेकंद ट्रॅफिकमध्ये अडकलो, कारण लाल महालच्या बाजूलाच शनिवारवाडा आहे, त्यामुळे काही जास्त वेळ नव्हता. आम्ही खूप एक्सायटेड होतो जायला आणि मध्येच सिग्नल लागला, त्यामुळे आम्हाला तिथेच थांबावं लागले. आणि पुन्हा म्हटलं की ट्रॅफिक येतच. तर फ्रेंड्स, फायनली आता आम्ही शनिवारवाडा येथे पोचलो आहे. तुम्ही बघू शकता ही शनिवारवाड्याची भिंत आहे बॅक साईडने. आम्ही फ्रंट साईडने चाललो, आता बॅक साईडने आहे.
एवढा मोठा आहे का आतमध्ये?
शनिवारवाडा ही अतिशय प्रेक्षणीय आणि ऐतिहासिक अशी वास्तू आहे जी पेशव्यांचे निवासस्थान म्हणून बांधण्यात आली होती. थोरले बाजीराव पेशवे यांनी 1730मध्ये या वास्तूचा पाया घेतला.
वो फोन में लगा रखा है, बढ़िया बुला लिया तो ठीक ही, नहीं तो बाजार
ए, गाडी चावी कोणा काय? गाडी चावी तुला काय का?
ए हीरो, काय
मला ना बंद नाही आवडत बरं का, मी नाही तर मारायला लागलो तुला.
थांब, तुला यायचं बाय, काय दाखवतो बाय.
ये बा आजीन, तू इथं झाडा जाऊ बसा खाली सावली जा.
इथे खेळ जा.
इथं लय भारी काय काय तुला म्हणून ना तेव्हा तेव्हा ते बघ कधी वर गेले का.
नंतर मग घेऊन जातो.
हा, आता याच्यात काय फोटो काढायला?
काय बेटा, ऊन लागतंय का? चल.
ऊन खूप असल्यामुळे सर्वच जण दाट झाडाच्या सावलीमध्ये शांत आणि निवांत बसले होते. थंड हवाही येत होती बसल्यानंतर. शनिवारवाडामध्ये म्हणजे नेहमीच गर्दी असते कधी आलं तरी. आम्ही वरती बघायला गेलो नाही म्हणून मी खालूनच व्हिडिओ काढली, कारण आम्हाला तिथून नाशिकला यायचं होतं. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी व्हिडिओ कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही खूप सारे फोटो काढले आणि मग त्यानंतर बाहेर आलो. तर तुम्ही कधी येता या वास्तूला भेट द्यायला? नक्कीच या, खूप छान आहे आणि ऐतिहासिक वास्तू बघायलाही छान वाटतात. धन्यवाद.